दारूच्या पैशातून निवडणूक लढवणाऱ्या विशाल पाटलांना शेतकरी थारा देणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटना. वसंतदादा साखर कारखाना बुडवून डिस्टलरी कारखान्याच्या दारूच्या पैशातून विशाल पाटील लोकसभा निवडणूक लढवत आहेत, मात्र त्यांना शेतकरी थारा देणार नाही अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे यांनी केला आहे. त्याचबरोबर वसंतदादा साखर कारखाना बुडवून शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपये थकीत देणी न देणाऱ्या काँग्रेस बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही अशी टीका देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे यांनी केला आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून महेश खराडे हे निवडणूक लढवत असून कडेगाव येथे प्रचारादरम्यान बोलताना महेश खराडे यांनी ही टीका केली आहे.
सध्या लोकसभेच्या रणांगणात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विशाल पाटील यांनी यापूर्वीच वसंतदादा कारखाना बंद पाडून तो चालवायला दिलेला आहे. त्यांनी तेरा चौदाची साधारण चार ते पाच कोटीची ऊस बिले अद्याप दिलेली नाहीत. शेतकरी त्यासाठी SANGLI जिल्ह्यातला, संपूर्ण SANGLI जिल्ह्यातला शेतकरी त्यासाठी टाहो फोडतोय. अनेक कामगारांची फंड आणि ग्रॅज्युटी त्यांनी ग्रॅज्युटी विभागाला भरलेलीच नाही. त्यामुळं हजारो कारखान्याचे कामगार आता रस्त्यावर आलेले आहेत, त्यांच्या घरची चूल पेटत नाही. म्हणजे जे शेतकरी आणि कामगारांच्या घरा चुली चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम करतायत असे विशाल पाटील, या विशाल पाटलांना ही लोकसभा निवडणूक लढवण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. त्याचबरोबर या कारखान्याची डिस्टिलरी मात्र त्यांनी भाड्यानं दिलेली नाही. या डिस्टिलरीतून निर्माण होणाऱ्या दारूच्या पैशावरच ही लोकसभेची निवडणूक ते लढवतायत आणि दारूच्या पैशातनं हे जे निवडणूक ते लढवतायत त्यांच्या पैशाला या जिल्ह्यातला शेतकरी मतदार, सर्वसामान्य मतदार निश्चितपणानं थारा देणार नाही. त्यामुळे जिल्ह्यातल्या मतदारांना माझं आव्हान आहे की दारूच्या पैशावर जे निवडणूक लढवत आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचा धंदा केलेला आहे आणि ज्यांनी कामगारांची घरदारं बंद पाडलेले आहेत, अशांना या निवडणुकीत थारा देऊ नये.
Bureau report, S B N Marathi, Sangli.